गेल्या काही दिवसांपासून दडी मारलेला पाऊस आता पुन्हा एकदा जोर धरण्याची शक्यता आहे. पुढचे दोन दिवस मुंबईसह ठाणे, रायगड आणि पालघरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठाणे आणि रायगडला शनिवारी Orange Alert देण्यात आलेला आहे. येत्या सोमवारी सव्वीस ऑगस्टला गोकुळाष्टमी आहे, तर मंगळवारी दहीकाला उत्सव साजरा केला जाणार आहे. त्यामुळे जास्तीत जास्त थर लावण्यासाठी सध्या गोविंदांचा सराव सुरू आहे. त्यामुळे या तरुणाईमध्ये मोठा उत्साह सध्या दिसतोय आणि अशातच गणेशोत्सवही तोंडावर आलाय. त्यामुळे सध्या शनिवार रविवार बाजारांमध्ये मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी गर्दी होताना दिसते. अशातच जर पावसानं शनिवार रविवारचे हे दोनही दिवस मुसळधार हजेरी लावली तर मात्र चाकरमान्यांना शॉपिंगचे प्लॅन पुढे ढकलावे लागणार आहेत. राज्यात शनिवार रविवार दोन दिवस काही भागांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा आहे. mumbai, ठाणे, रायगड, पालघरमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. राज्यात पुढचे दोन दिवस पावसाचं धुमशान या भागात असेल असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. आपल्याला माहिती आहे ऑगस्टमध्ये साधारणतः पावसानं दडी मारलेली आहे. तुरळक तुरळक असाच पाऊस राज्याच्या अनेक भागांमध्ये पा-, ऑगस्टमध्ये झालेला आहे. विशेषतः mumbai आणि परिसरात तर पावसानं मोठी दडी मारलेली होती. आता मात्र दोन दिवस मुंबईसह पालघर, ठाणे, रायगडमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज आहे.
Zee चोवीस तास.